अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. इंग्रजात इंग्रज होते गुलाम फार, राघुनी केला बंड झाले त्याचे हाल. इंग्रजात इंग्रज होते गुलाम फार, राघुनी केला बंड झाले त्याचे हाल. या जगासाठी एक असा वसा पाहिजे, या जगासाठी एक असा वसा पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. क्रांतीवीर तंट्या मामा होता तो महान, खाजा नाईक जोडीला त्याच्या बलवान. क्रांतीवीर तंट्या मामा होता तो महान, खाजा नाईक जोडीला त्याच्या बलवान. आर आदिवासी पोरांचा जोर पाहिजे, आर आदिवासी पोरांचा जोर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, अन्याय झाला फार एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे.